नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. लहान मुलांना कुरकुरे खूप आवडतात, परंतु मार्केटमध्ये मिळणारे कुरकुरे लहान मुलांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक असतात. म्हणूनच आज आपण पोह्यांपासून कुरकुरे कसे करायचे ते पाहणार आहोत, तेही गॅसचा वापर न करता. आपण फक्त तळण्यासाठी गॅसचा वापर करणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कुरकुरीत खुसखुशीत लहान मुलांच्या आवडीचे पोह्यांचे कुरकुरे. कुरकुरे बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेले जाड पोहे घ्यायचे. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर चार वाट्या आपण इथे पोहे घेतलेत. आपण रोज कांदा पोहे करतो ना, त्याच पोह्यांचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. तसं तर तुम्ही पातळ पोह्यांचा देखील वापर करू शकता, परंतु आज आपण कांदा पोह्यांच्या पोह्यांचा वापर करतोय. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामुळे या पोह्यांमध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने हे पोहे आपल्याला चोळायला सुरुवात करायची आहे. आज आपण गॅस न पेटवता मुलांच्या आवडीचे अगदी चटपटीत कुरकुरे तयार करतोय. मुलांना आपण बाहेरून कुरकुरे आणून देतो, ते त्यांच्या आरोग्याला खूप हानिकारक असतात. तेव्हा अशा प्रकारे आपण एकदाच घरी कुरकुरे तयार करून ठेवले ना, तर मुलं मागतील तेव्हा आपण ते तळू शकतो आणि त्यावर त्यांच्या आवडीचा मसाला टाकून त्यांना खायला देऊ शकतो. मुलं अगदी आवडीनं खातात, मागून मागून खातात, इतके हे कुरकुरे कुरकुरीत होतात. हे पहा, आपले पोहे एकदा पाण्यानं धुवून झालेत. आता हे पाणी काढून फेकून द्यायचं आहे आणि यामध्ये दुसरं पाणी घालायचं आहे आणि दुसऱ्यांदा सुद्धा आपल्याला हे पोहे अगदी हलक्या हातानं चोळून चोळून धुवून घ्यायचे. असं आपल्याला एकूण चार ते पाच वेळा करायचं आहे. जसजसे आपण हे पोहे पाण्यानं धुवत जाऊ ना, तसतसं त्यातील मळकट पाणी खाली निघून जाईल आणि पोहे मऊ पडायला देखील सुरुवात होईल. धुवून धुवून जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही ना, तोपर्यंत आपल्याला हे पोहे धुवतच राहायचे. तुम्हाला वाटेल हे पोहे इतके वेळा धुतल्यानंतर अगदी मऊ पडतील. हो, आपल्याला हे पोहे अगदी मऊ पडायला हवेत, शिवाय पांढरे शुभ्र सुद्धा दिसायला हवेत. पोहे सुद्धा दोन तीन प्रकारचे येतात. जर तुम्ही अगदी हलक्या क्वालिटीचे पोहे घेतलेत ना, तर ते लगेच अगदी अर्ध्या तासामध्ये सुद्धा मऊ पडतात. परंतु जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचे पोहे घेतलेत ना, तर ते भिजण्यासाठी, मऊ पडण्यासाठी जवळपास दीड ते दोन तास लागतात. हे पहा, तीन चार वेळा पाणी बदलून आपण पोहे स्वच्छ धुवून घेतलेत. पाहताय ना तुम्ही पाणी किती स्वच्छ निवळ दिसतंय ते. पोहे मऊ तर पडलेच आहेत, शिवाय दिसतायत पण पहा किती पांढरे शुभ्र. आता यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि हे पोहे आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि या पोह्यांवर झाकण ठेवून हे पोहे आपल्याला दोन तासांसाठी असेच भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. दोन तासानंतर झाकण काढायचे. दोन तास पोहे भिजत ठेवल्यानं ते गच्च झालेले आहेत. आता आपल्याला त्या हाताच्या साहाय्यानं मोकळे करून घ्यायचे आहेत. आपण पोहे इतके स्वच्छ धुतलेत ना, ते पांढरे शुभ्र तर झालेच आहेत, शिवाय इतके वेळा धुतल्यानं अगदी मऊ पडलेले आहेत.
पोहे मोकळे केल्यानंतर आपल्याला ते एका मोठ्या परातीत काढून घ्यायचे आणि हाताच्या साहाय्यानं हे पोहे आता आपल्याला मळायला सुरुवात करायची आहे. आपल्याला पोहे इतके मऊ मळायचे आहेत की त्यामध्ये एकही अख्खा किंवा अर्धा पोहा दिसता कामा नये. मुळातच मळून झाल्यानंतर हे पोहे आहेत हे कळताच कामा नये, इतके आपल्याला हे पोहे मऊ मळून घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला मऊ तर मळायचे आहेत, परंतु अगदी मऊ लुसलुशीत मळायचे नाही आहेत. म्हणजे मळल्यानंतर याचे कणिक अगदी प्लेन दिसता कामा नये, थोडीशी खडबडीतच दिसायला हवी. पोहे मोडण्यासाठी हे पहा आपल्याला आपल्या हाताच्या अंगठ्याच्या खालच्या भागाचा वापर करत करत हे पोहे आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढं हातानं मळत बसण्यापेक्षा मिक्सरवर होतील ना पटकन बारीक. हो, मिक्सरवर तर अगदी पटकन बारीक होतील, परंतु मग कुरकुऱ्यांसारखं खडबडीत टेक्स्चर नाही येणार. जवळपास अर्धवट पोहे आता मोडले गेलेले आहेत, परंतु मिश्रण घट्ट झाले, पोह्यांनी पाणी शोषून घेतलेलं आहे. म्हणून आता यामध्ये आपल्याला जसं हवं आहे ना तसं हळूहळू पाणी घालायचं आणि हे पोहे मोडून घ्यायचे, मळायला सुरुवात करायची आहे. असं आपल्याला किमान दोन तीन वेळा पाणी घालावं लागणार आहे. हे पहा आपलं मिश्रण पुन्हा घट्ट झालं आहे. आता पुन्हा यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पुन्हा मळायला सुरुवात करायची आहे. हे पहा जवळपास दहा ते बारा मिनिटांनंतर आपले पोहे पूर्णपणे मोडले गेलेले आहेत आणि त्याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. पूर्ण पोहे मोडण्यासाठी आणि गोळा तयार होण्यासाठी जवळपास आपल्याला दोन वाट्या इतकं पाणी लागलं आहे. आता तयार झालेलं हे मिश्रण आपल्याला पुन्हा मुठीच्या साहाय्यानं हलक्या हातानं पसरवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला दोन चमचे रेड चिली फ्लेक्स, एक चमचा काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडरऐवजी तुम्ही अर्धवट कुटलेली काळी मिरी वापरली ना तर उत्तमच. एक चमचा मिक्स हर्ब्स, दोन चमचे मीठ आणि अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे. पापडखार नसेल तर तुम्ही अर्धा चमचा खाण्याचा सोडा देखील वापरू शकता. मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर सुद्धा घालायची आहे आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस अगदी हलक्या हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कोथिंबीर घालतानाच्या व्हिडिओ क्लिपला टेक्निकल एरर आल्यानं ती क्लिप आपण पाहू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. आपण आज ज्या मसाल्यांचा वापर केला आहे ना, तुम्ही हेच मसाले वापरायला हवेत असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले वापरू शकता. हे पहा आपल्या पोह्यांची कणिक मळून झालेली आहे. आता लगेचच आपण यापासून कुरकुरे तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एखादी तेलाची, दुधाची जाडसर प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे आणि या पिशवीमध्ये आपल्याला अर्धी पिशवी भरेल इतपत हे मिश्रण भरायचं आहे. अर्धी पिशवी मिश्रण भरल्यानंतर मिश्रण दाबून दाबून घ्यायचे, म्हणजे मध्ये अजिबात पोकळी राहता कामा नये. जर पोकळी राहिली ना तर मग कुरकुरे करताना मध्ये तुकडा पडेल. आता ही पिशवी आपल्याला रबर बँडनं पॅक करून घ्यायची, बंद करून घ्यायची आणि बंद करून झाल्यानंतर हे पहा पिशवीच्या खालील टोकाशी कात्रीच्या साहाय्यानं डाळी एवढं किंवा शेंगदाणे एवढं एक छिद्र पाडायचं आहे. हे पहा अशा प्रकारे. आता उरलेलं मिश्रण झाकून ठेवायचं आहे. कुरकुरे करण्यासाठी जिथे सावली असेल तिथे आपल्याला एक प्लास्टिकचा कागद अंथरायचा आहे. प्लास्टिकच्या कागदाला तेल अथवा पाणी काहीच लावायचं नाहीये. आता आपण ज्या पिशवीमध्ये मिश्रण भरलं होतं ना त्या पिशवीच्या साहाय्यानं हे पहा हाताच्या बोटाच्या आकाराचे आपल्याला कुरकुरे घालायला सुरुवात करायची आहे. मी आता हाताच्या बोटाच्या आकाराचे कुरकुरे घालून घेतोय, तुम्ही यापेक्षा मोठेही करू शकता. पाहताय ना तुम्ही, आपण पोहे अगदी व्यवस्थित मळून घेतल्यानं कुरकुरे करताना मध्ये तुकडा अजिबात पडत नाहीये.
आपले निम्मे कुरकुरे घालून झालेले आहेत. आता मी कात्रीच्या साहाय्यानं हे छिद्र थोडंसं मोठं केलं आहे आणि थोडेसे जाडसर कुरकुरेसुद्धा घातलेत. जर तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीच्या साहाय्यानं कुरकुरे करणं फार जिकरीचं वाटत असेल, अवघड वाटत असेल तर हे पहा, सोऱ्यामध्ये चकलीच्या प्लेटचा वापर करून देखील तुम्ही कुरकुरे करू शकता. आपले सगळे कुरकुरे करून झालेले आहेत. सुरुवातीचे चार तास आपल्याला हे सावलीतच सुकवायचे आहेत आणि त्यानंतर मग उन्हामध्ये सुकवायचे आहेत. पहिल्या दिवशी हे कुरकुरे अर्धवट सुकतात, मग ते गोळा करायचे, एका ताटामध्ये ठेवायचे आणि मग ते ताट आपल्याला दिवसभर उन्हामध्ये ठेवायचे. दोन दिवसांमध्ये हे कुरकुरे अगदी कडकडीत सुकतात. हे पहा अशा प्रकारे. आता हे कुरकुरे आपण तळून पाहूया. त्यासाठी एखाद्या कढईमध्ये आपल्याला तेल पुरेसं गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालंय की नाही हे पाहण्यासाठी प्रथम आपण एक कुरकुरा या तेलामध्ये सोडून पाहायचा आहे. पाहिलात ना तुम्ही आपला कुरकुरा कसा फुलून सरकन वर आलाय ते, याचा अर्थ आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालंय. आता लगेचच आपण पुढील कुरकुरे तळून घेऊयात. पाहताना तुम्ही कुरकुरे तेलात सोडल्या सोडल्या लगेच कसे फुलतायत ते आणि तरंगून वर येत आहेत. आणि टेक्स्चर पण पहा कसं अगदी हुबेहूब कुरकुऱ्यांसारखं आलंय ना. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, कुरकुरे काढून घ्यायचेत आणि मोठ्या आचेवर पुढील कुरकुरे आपल्याला तळून घ्यायचेत. हे कुरकुरे अगदी तसेच खायला सुद्धा खूप स्वादिष्ट लागतात, परंतु जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचे असतील ना तर यावर कांदा powder, tomato powder, peri peri masala, Maggi masala किंवा मुलांच्या आवडीचा कोणताही मसाला यावर घालून तुम्ही हे मुलांना खायला देऊ शकता. हे पहा, हा प्लास्टिकच्या पिशवीनं केलेला कुरकुरा आणि हा चकलीच्या प्लेटनं केलेला कुरकुरा. मी तुम्हाला काही कुरकुरे मोडून दाखवतो. आवाज तर ऐका. झालेत ना कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा. या आधी सुद्धा आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये मिक्स डाळींचे सांडगे, डाळकांदा सांडगे, रव्याच्या वाफेवरच्या सालपापड्या, डायरेक्ट तांदळापासून खिच्चे पापड, पोहे पापड, ज्वारीचे खारवडे, पोह्यांचे मिरगुंड, उपवासाचे पॉपकॉर्न आणि गव्हाची कुरडई या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.